मागे असलेल्या सर्व
तुम्ही 5-5 रुपये घेऊन जाऊन आले का?
उपस्थित या मोर्चासाठी सर्व मान्यवर मंडळींना आग्रहाची विनंती आहे, आपण या ठिकाणी बसून घ्यावं.
नाही, नाही.
मागच्या साईडला कुठल्याही गाड्या येणार नाही याची काळजी घ्या. उपस्थित सर्व मान्यवरांना एक विनंती आहे की आपण या ठिकाणी बसून घ्यावं. थोड्याच वेळात या ठिकाणी या निषेध मोर्चाला सुरुवात होणार आहे. निषेध मोर्चाच्या संदर्भात एक सूचना आपणा सर्वांना करू इच्छितो. हा कार्यक्रम या ठिकाणी संपल्यानंतर आपल्याला या ठिकाणावरून तहसील कार्यालय सिंदखेड राजा या ठिकाणी जायचं आहे. जात असताना महिला मंडळ या ठिकाणी समोर असेल, 2 आणि 3च्या रांगेमध्ये आपल्याला जायचं आहे अतिशय शिस्तीत, जेणेकरून कुठलीही अडचण अडथळा या ठिकाणी निर्माण होणार नाही याची काळजी आपणा सर्वांना घ्यायची आहे. जाताना महिला मंडळ समोर असेल, त्यांच्यानंतर पुरुष मंडळी 2-2, 3-3च्या रांगेत आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी तहसील कार्यालय सिंदखेड राजा तहसीलदार यांच्याकडं आपल्याला त्या ठिकाणी आपलं निवेदन सादर करायचं आहे. मागच्या साईडला उभे असलेले सर्व मान्यवरांना विनंती आहे, समोर बसून घ्या. या ठिकाणी लिंबाच्या झाडाखाली आणि इकडे नगर परिषदेच्या साईडला जी काय कोणी पाहुणे मंडळी आणि उपस्थित समाज बांधव आहे, यांना एक आग्रहाची नम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी बसून घ्यावं. जोपर्यंत आपण या ठिकाणी बसणार नाही, तोपर्यंत या कार्यक्रमाला सुरुवात होणार नाही, याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. या कार्यक्रमासाठी सर्व जाती धर्मातील समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. प्रत्येकाने या ठिकाणी बसून घ्यावं, ही नम्र विनंती. मेहत्रे डिजिटल फोटो समोर जी काही मंडळी उभी आहे, त्यांना सुद्धा एक विनंती आहे, आपण बसून घ्यावं, बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
बस तुम्ही सांगा हो.
उजव्या उजव्या साईडला समोर पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया यांनी सुद्धा माणसं आलेली आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यावी.
बस तुम्ही सांगा हो.
चला, ही समोरची काय मंडळी आहे, त्यांना एक आग्रहाची विनंती आहे की काही माणसं ही आपली समाज